नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या लहान मुलांना जर गॅस्ट्रो झाला असेल तर कसा ओळखावा? जर गॅस्ट्रो झाला असेल तर आपल्या बाळाला ताप येणं, उलटी जुलाब होणं, अतिसार होणं, त्याचप्रमाणे शीमधून चिकट असा स्राव जाणं, रक्त येणं, उलटी वारंवार होणं आणि ताप येणं ही लक्षणे आपल्या लहान मुलांमध्ये दिसतात. आणि बाळ खेळत नाही, सुस्त होतं किंवा सारखं रडत राहतं, काही खात पीत नाही, खाल्लं तरी त्याच्या पोटामध्ये काही राहत नाही, उलटी जुलाबाद्वारे बाहेर येतं, त्यालाच गॅस्ट्रो असं म्हणतात. आपण ह्या व्हिडिओमध्ये गॅस्ट्रो झाला तर काय करायचं आणि त्याची लक्षणे काय आहेत आणि त्याची जर जास्त प्रमाण झालं असेल तर त्याच्यावर उपाय काय करावा, आपण पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला जर आपल्या मुलाला गॅस्ट्रो झाला असेल तर काय उपाययोजना करावी हे पटकन समजेल आणि त्याची लक्षणंही कळतील. मूल जर एक वर्षांच्या आत असेल तर मुलाला जर गॅस्ट्रो झाला असेल तर खूप जास्त डेंजर असू शकतं, कारण ती लहान मुलं जास्त खात नाही, दूध पित असतात किंवा मग ते जर खेळले नाही, त्यांना जास्त ताप आला, त्यांच्यामध्ये प्रतिकारशक्ती ही खूप कमी असते एक वर्षाच्या आतील बाळामध्ये आणि ते सारखे रडत असतात. थोडे मोठे बाळ असेल तर आपल्याला सांगू शकते की मला काय होत आहे काय नाही, पण हे एक वर्षातील आतील जे मुलं आहेत ते आपल्याला काहीच सांगू शकत नाही, त्यामुळे माहिती पडणं सुद्धा कठीण जातं. त्यावेळेला जर बाळाला खूप ताप येत असेल, उलटी होत असेल, शीमधून चिकट असा स्राव जात असेल आणि रक्त पडत असेल जुलाबामधून, तर आपल्या लहान मुलांना आपण काय उपाययोजना करावी? प सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्यावेळेला त्यांना शरीरातील पाणी हे खूप कमी झालेलं असतं आणि डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते आणि शरीरातील पाणी कमी होणं म्हणजे बाळाच्या जीवनाला धोक्याची घंटा मानली जाते आणि त्यामुळे त्याच्या शरीरातलं पाणी व्यवस्थित मॅनेज ठेवण्यासाठी घरगुती पहिल्याच सगळ्यात उपाय म्हणजे डब्ल्यू एच ओचं ओ आर एसचं पावडर असतं, दोनशे मिलीचं एक असतं, ते एक ग्लास पाण्या दोनशे मिली पाण्यामध्ये मिक्स करायचं असतं, उकळून थंड केलेलं पाणी असतं, त्याच्यामध्ये आपण ती पावडर मिक्स करून बाळाला थोड्या थोड्या वेळाने त्याच्या पोटात जायला पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर एक लिटर पाण्यामध्ये मिक्स करण्याचं सुद्धा एक पावडर मिळतं. हे दोन्हींपैकी कुठलंही एक पावडर आणायचं आणि जेवढं पाण्याचं प्रमाण दिलेलं आहे त्याप्रमाणे उकळून थंड केलेलं स्वच्छ असं पाणी घेऊन त्याच्यामध्ये बाळाला थोड्या थोड्या वेळाने ते पाणी पाजायचं. त्यानंतर आपल्या बाळाला खाऊ घालताना घरामधील अगदी मऊ अशी खिचडी, डाळ तांदळाची बनवलेली घरगुती जेवण देणं, जेणेकरून त्याचा बाळाला काहीच त्रास होणार नाही, कारण असंही बाळाच्या पोटात कुठलंही औषध वगैरे पचत नाही. त्याचप्रमाणे जास्त ताप येत असेल तर घरात असलेलं आपलं तापाचं औषध असतं ते द्यायचं. प्रथम आपण ह्या गोष्टी करू शकतो जेणेकरून आपल्या बाळाला जास्त त्रास होणार नाही आणि शेवटच्या स्टेजपर्यंत बाळ जाणार नाही याची काळजी घेतली जाईल. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे उपाययोजना आपण घरी करायच्या. त्यानंतर तरीसुद्धा आपल्या बाळाला हा त्रास सतत होत आहे, खूप बाळ रडत आहे, झोपत नाही आहे, चिडचिड करत आहे, तर आपल्या बाळाला जवळच्या आपल्या बालरोग तज्ज्ञांकडं लवकरात लवकर दाखवावं. म्हणजे ते आपल्याला कुठल्या औषधं देतील, पटकन कुठल्या उपाययोजना आहेत ते त्यांनी चांगलं सांगतील, आपल्यापेक्षा ते चांगलं सांगू शकतात आणि त्याच्यावर लवकरात लवकर ही उपाययोजना होऊ शकते. पण आपल्या लहान मुलांना गॅस्ट्रो होऊच नाही, अतिसार जुलाब हे होऊच नाही, याच्यासाठी आपण घरगुती काय काळजी घेतली पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हायजीन पाळलं पाहिजे. वारंवार आपल्या बाळाचे हात धुवून द्यायला पाहिजे, कारण खालच्या वस्तू किंवा काहीही वस्तू बाळ बाळ तोंडात टाकतं, हात हात तोंडात टाकत असतं, त्यामुळे बाळाला जंतुसंसर्ग होतो आणि हा जो त्रास आहे तो त्याच्याचमुळे होतो, हायजीन न पाळल्यामुळे. एक वर्षाच्या आतील बाळ असेल तर त्यांचे आपण वारंवार तर हात धुवून देऊ शकत नाही, कारण आपणच त्यांना खाऊ घालत असतो. त्यामुळे फक्त हायजीन पाळायची, फरशी किंवा आपलं जे घर आहे ते स्वच्छ ठेवायचं, त्याचे खेळणी जी आहे ती वारंवार स्वच्छ ठेवायची, ती जरी तोंडात घातली तरी बाळाला जंतुसंसर्ग होणार नाही याची काळजी घेतली जाईल. अजून एक गोष्ट म्हणजे आपण जर आपल्या बाळाला खाऊ घालत असेल तर आपला किचन हा स्वच्छ असला पाहिजे. आपण स्वच्छ हात धुवून स्वयंपाक बनवला पाहिजे, त्याचं खाणं बनवलं पाहिजे आणि आपण स्वच्छ हात ठेवूनच बाळाला खाऊ घातलं पाहिजे. त्यामुळे आपल्या बाळाची जी हायजीन आहे ती व्यवस्थित पाळली जाईल आणि जो अतिसार हा गॅस्ट्रो जो होणार आहे हा होणार नाही. अजून एक गोष्ट म्हणजे बाहेरचं अन्न बाळाला अजिबात देऊ नये. बाहेरच्या अन्नामध्ये किती हायजीन आहे, उघड्यावरचं अन्न आहे, त्याची किती काळजी घेतलेली आहे, ते शिळं आहे का ताजं आहे हा सुद्धा विषय आहे. आणि घरीही बनवलेलं जे जेवण आहे ते कमी कधीही बाळाला आपण ताजंच दिलं पाहिजे, शिळं अन्न देऊ नये. गॅस्ट्रो हा शिळ्या अन्नापासून होतो, दूषित पाण्यापासून होतो. त्यामुळे पाणी आणि अन्न हे त्यांना फ्रेश जाईल याची खूप काळजी घेतली पाहिजे. आणि बाहेरचं अन्न हे देऊच नाही, कारण आपल्याला माहीत नाही आहे ते कसं आहे आणि शिळं आहे की ताजं आहे. त्यामुळे पाच वर्षाच्या आतील मुलांना बाहेरचं अन्न हे कधी अवॉइड करायचं, ते बाहेरचं अन्न देऊ नये, जेणेकरून आपल्या बाळाला हा गॅस्ट्रो होणारच नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि आपलं बाळ स्वस्थ कसं राहील याची काळजी आपण आपण स्वतः आपल्या बाळाची आपणच घेऊ शकतो. त्यामुळे आपण जे मी तुम्हाला मागील सगळे उपाय सांगितले की स्वच्छ पाणी देणं, त्यांचे हायजीन पाळणं आणि बाहेरचं उघड्यावरचं अन्न अजिबात द्यायचं नाही. त्याचप्रमाणे तळलेले तिखट पदार्थ वगैरे जास्त जर त्यांना अतिसार झालेला असेल, गॅस्ट्रो झालेला असेल तर तळलेलं आणि तिखट अन्न हे त्यांना अवॉइड करायचं आहे. जास्त दूध आपण द्यायचं नाही, कारण दूध ह्या टायमिंगमध्ये त्यांना पचणार नाही आहे, ह्या गॅस्ट्रो झालेल्या दिवसांमध्ये त्यांना पचणार नाही. तेवढे चार पाच दिवस जेवढं बाळ बरं होईल तोपर्यंत त्यांना दूध हे बंद करायचं आणि साधं वरण भात डाळ खिचडी असं घरातलं ताजं अन्न जे द्यायचं, जेणेकरून बाळ लवकर बरं व्हायला मदत होईल. आणि जास्तीत जास्त बाळाच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण किती आहे ते बघायचं. जर आपल्याला ओ आर एसचं पावडर अन्न लगेचच शक्य झालं नाही तर घरामध्ये लिंबू आणि मीठ साखरचं पाणी तयार करायचं आणि ते बाळाला लवकर द्यायचं. जास्तीत जास्त पाणी हे त्याच्या शरीरामध्ये व्यवस्थित राहील याची काळजी घ्यायची, म्हणजे आपलं बाळ लवकर बरं व्हायला मदत होईल. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.